नमस्कार, मी Sadhana Shelke. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे, म्हणूनच मी आज काव्यवाचनासाठी कुसुमाग्रजांची अनामवीरा ही कविता निवडली आहे. तर आत्ता पाहूया कुसुमाग्रजांची कविता अनामवीरा. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. दगदगत्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होशी ना भय ना आशा. जनभक्तीचे तुझ्यावरीनच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाट डफावर तुझे यशोगान, सफल जाहले तुझेच हे रे तुझे बलिदान. काळोखातून विजयाचा ए पहाटचा वारा, पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा, मृत्युंजय वीरा. धन्यवाद.